जिल्ह्यात 23 नोव्हेंबरपासून विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत शहर व ग्रामीण भागात चित्ररथाच्या माध्यमातून केंद्रीय योजनांची प्रचार व प्रसिद्धी केली जात असून पात्र लाभार्थ्यांना लगेच लाभ देण्यात येतोय. आजपर्यंत शेकडो गावांमध्ये चित्ररथाद्वारे माहिती देण्यात आली असून 13 डिसेंबर ते 31 डिसेंबर अखेरपर्यंत जिल्ह्याच्या ग्रामीण भागात चित्ररथ कोणत्या गावात येऊन लोकांची जनजागृती करणार तसेच पात्र लाभार्थ्यांना लाभ देणार याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात येते. विकसित भारत संकल्प यात्रा 26 जानेवारी 2024 पर्यंत राबवण्यात येते आहे. विकसित भारत योजनेअंतर्गत दिनांक 13 ते 31 डिसेंबर अंतर्गत पंढरपूर, मोहोळ, माळशिरस, माढा, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, करमाळा आदी तालुक्यातील गावांमध्ये ही संकल्पना अवलंबली जाणार आहे.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.